आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.
भिवंडीत नकली ब्रँडेड ऑइलची विक्री करणाऱ्या दोघांवर निजामपूर पोलिसांची कारवाई. दुचाकी वाहनामध्ये वापरण्यात येणाऱ्या कॅस्ट्रॉल ऑइल या ब्रँडच्या नकली ऑइलची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना निजामपूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या दोघांकडून नकली ऑइलच्या सहाशे वीस बॉटल्स जप्त करण्यात आल्या आहेत. संबंधित ऑइल कंपनीला याबाबत माहिती मिळताच त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार केल्यानंतर पोलिसांनी छापा टाकत भिवंडी बस स्थानकावर विक्री करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले आहे. एकूण तीन लाख एकोणीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामध्ये दोघांना ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांनी दिली आहे. Bureau report, Bhiwandi, Panvel Varta news.
Sir, नक्की काय माहिती द्याल कॅस्ट्रॉल ऑइलची बनावट प्रकरण?
लान्सर कॉपीराईटची कंपनी आहे, तिने सांगितलं की निजामपुराच्या हद्दीत डुप्लिकेट कॅस्ट्रॉल ऑइल विकत आहे. त्यांच्या माहितीवरून आपण एकाला चार बॉक्सची मागणी केली बस स्टँडजवळ घेऊन येण्यासाठी. त्यांनी चार बॉक्स घेऊन आल्यावर आणि त्या लान्सर कंपनीच्या लोकांनी ओळखलं की डुप्लिकेट कॅस्ट्रॉल ऑइल आहे. त्यावरून ते चार बॉक्स देणारा त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चौकशी केल्यानंतर समजलं की त्याचे बाकीचे बॉक्स सागर प्लाझा हॉटेलच्या जवळ फॅशन ऑटो पार्टचं दुकान आहे, तिथे आम्ही रेड केली तर तिथे एकतीस बॉक्स सापडले. असे एकूण पस्तीस बॉक्स कॅस्ट्रॉल ऑइलचे सापडले. त्यात दोघांना ताब्यात घेतलेले आणि पुढील तपास चालू आहे.